नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक दक्षिणेकडचा पदार्थ बघणार आहोत भाताबरोबर खाण्यासाठी, पालक थम्बुली. एरवी पालकची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आपण नक्कीच हा प्रकार करून बघा, खूप आवडेल आणि पोळ्या तशाच राहतील आणि भात परत परत करावा लागेल, इतका हा प्रकार टेस्टी आहे. पालकची भाजी आरोग्यासाठी किती गुणकारी आहे हे काही वेगळं सांगायची गरज नाही, परंतु पालकची भाजी खायला मुलं तयार नसतात किंवा आपल्यालासुद्धा नेहमीच खाऊन कंटाळा येतो आणि नेहमी काय आपण पालक पनीर किंवा पालकचं सूप असं रोज रोज करत नाही. त्यामुळे पालक खाल्ला जाण्यासाठी पालक थम्बुली हा सुद्धा एक अतिशय सोपा आणि टेस्टी पदार्थ आहे. चला तर आपण रेसिपी बघूयात. यासाठी प्रथम अर्धी जुडी पालक घेतलेला आहे. पानं स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहेत आणि ती नंतर आपण बारीक कापणार आहोत. धुतल्यानंतर अशा प्रकारे ती आपण कापून घेतलेली आहेत. पालकची एक संपूर्ण जुडी घेतली तरीही चालेल. आता ही स्वच्छ धुवून कापलेली पालक आपण बाजूला ठेवणार आहोत आणि यात टाकण्यासाठी आपण तीन मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटी वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, ओल्या खोबऱ्याचे. ओलं खोबरं हा यातला एक महत्त्वपूर्ण घटक आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवून त्यावर फोडणीसाठी तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीत आपण आधी जिरे घालणार आहोत. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर एक सात आठ काळी मिरी घातलेली आहेत. आपण ज्या हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला होता ते आता आपण कापून घेतला आहे आणि यावर घालणार आहोत. कापलेला लसूण आणि कापलेल्या हिरव्या मिरच्या. ह्या कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत मी लाईट कलरच्या, ज्या डार्क असतात हिरव्या त्या घेत घेतल्या नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण काळी मिरी देखील यात घातलेली आहेत आणि नंतर देखील आपण लाल मिरची घालणार आहोत वरनं, म्हणून जास्त तिखट मिरच्या घेतलेल्या नाही आहेत. आता मिरची लसूण थोडं परतवून झालं, मिरच्यांचा रंग थोडा बदलला की आपण यावर चिरलेला पालक घालून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मिरच्या झाल्यानंतर आपण पालक त्यावर घालून घेतला आहे आणि हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, पालकाचा एक जो कच्चा वास असतो तो थंबिलीला येत नाही. अगदी खाताना कळतसुद्धा नाही की यात इतका पालक घातलाय म्हणून. तर नेहमी वरण भात आमटी भात खाऊन कंटाळा आला की कधीतरी आठवड्यातनं एखाद दिवस आपण ही थंबिली करू शकतो आणि थंबिली केल्यावर आपल्याला ही नेहमीच करावीशी वाटेल. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कमेंट करून कळवा रेसिपी कशी झाली ते.
आता ही मंद आचेवर आपण परतवतो आहोत. नंतर यात मीठ देखील घालणार आहोत, म्हणजे आपल्याला परत वेगळं मीठ घालायला नको थंबिलीमध्ये. छोटा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ घालून आपण चांगलं परतवून घेणार आहोत परत. अजून ती पूर्ण शिजलेली नाही आहे. या स्टेजला जरीही वाटून घातली तरीही चालेल थंबिलीत, परंतु पूर्ण शिजवली की त्याचा कच्चटपणा पूर्ण निघून जाईल, म्हणून मी अजून थोडी ती शिजू देते. हे बघा, अशा प्रकारे शिजून ती कमीसुद्धा होते. आता मात्र ही तयार झालेली आहे. आता ही काढून आपण उतरवून खाली थंड व्हायला ठेवणार आहोत. पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. थंड व्हायला आपण अशासाठी ठेवणार आहोत की थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधनं काढून त्याची पेस्ट बनवायची आहे. झाली, आता ही उतरवून ठेवूयात. उतरवून थंड व्हायला ठेवली आणि एका भांड्यात आपण दही घेणार आहोत. याला प्रमाण असं काही नाही आहे, आपल्या अंदाजाने दही घ्यायचं आहे. एक ते दीड वाटी दही, त्यात पाणी घालून त्याचं चांगलं ताक करून घ्यायचं आहे. एकतर रवीने घुसळून करू शकता किंवा मिक्सरमधनं करू शकता, कसंही ताक करून घ्या. अशा प्रकारे चांगलं घुसळून ताक करून तयार ठेवायचं आहे. ताक जरी थोडं पातळ झालं तरीही नंतर भाजीची पेस्ट यात घातल्यावर ते बरोबर तयार होतं, जास्त पातळ वाटत नाही. अशा प्रकारे घुसळून बाजूला ठेवलेला आहे ताक आणि थंड झालेला परतवलेला पालक आपण आता मिक्सरमधनं वाटून घेत आहोत. सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलेलं आहे. आपण त्यात मीठ देखील आधीच टाकलेलं आहे, काळी मिरी, मिरच्या तिखटपणासाठी सगळंच आहे त्यात. आता हे एक छोटी वाटी भरून ओल्या खोबऱ्याचे काप जे आपण ठेवले होते ते देखील त्यात वाटायचे आहेत. हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. ही अशी पेस्ट त्याची तयार झालेली आहे वाटल्यानंतर. आता ही पेस्ट आपण ताकात घालणार आहोत. सगळी पेस्ट घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. रंग बघा किती छान येतो हिरवा, कुठलाही आर्टिफिशियल कलर टाकायची गरज पडत नाही. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून परत ते यात घालून घ्यायचं आहे. मिक्सरला बरीच पेस्ट लागलेली आहे म्हणून. चांगलं मिक्स केल्यानंतर व्यवस्थित असं हे प्लेन मिश्रण तयार होतं. तर फोडणी करायला ठेवायची आहे. तुपाची फोडणी आहे. एक ते दीड चमचा तूप घातलं आहे. तूप तापल्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि थोडं हिंग जरा जास्त घालायचं आहे. नेहमी टाकतो चिमूटभर, त्यापेक्षा जरा जास्त एक चिमूट, आणि लाल सुक्या मिरच्या. ही फोडणी आपण या मिश्रणावर घालणार आहोत.
हवं तर तुम्ही कोथिंबीर चिरून वरून घालू शकता, परंतु ऑलरेडी हे इतकं हिरवंगार आहे छान, त्यामुळे मी वरनं कोथिंबीर घातली नाही आहे. आता हे मऊ भाताबरोबर सर्व करायचं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवा.